नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोमनाथ शिंदे. सोमा ब्लॉगच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचंच welcome. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा, सोमाने काढले येडेश्वरी स्पेशलच्या हॉटेलच्या आजूबाजूची गवत. तर तुम्ही बघा <laughs> कसं असतं मित्रांनो, आपला छोटासा व्यवसाय बारीक असो मोठा असो, त्याला वाढवण्याची किती गती असते ते तुम्ही केलं पाहिजे. ते फक्त बोलून नाही चालत, काय तर काय धडपड केली पाहिजे. तर अशा प्रकारे येडेश्वरी हॉटेलच्या परिसरामध्ये खूप गवत झालेलं आहे बरं का. तर ते गवत काढण्याचा काम मला सांगितलेलं आज आमच्या मालकाने, तर ते काढून घेत आहे. त्यांचं बी काय चुकत नाही. तुम्हाला दाखवतो बघा. नमस्कार मित्रांनो, आता आपण पूर्ण गवत काढून झालेलं आहे. हॉटेलच्या परिसरामधले कसा स्वच्छपणा दिसतो बघा, बघितलं का? तर हॉटेल असो आपलं किंवा घर, तर आजूबाजूला जेवढं तुम्ही स्वच्छता ठेवचाल, आपलं परिसर स्वच्छ निरोगी राहील, तेवढं आपल्या मनुष्यजातीसाठी चांगलं आहे. तर स्वच्छता ही मोहीम राहिली पाहिजे. धन्यवाद. नवीनच ब्लॉग 3 घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला स्वच्छता मोहीम करत जा. गवत वगैरे प्लास्टिक अशा वस्तू काढून टाकत जा. बघा, हॉटेलच्या बाजूला मालकाने सांगितलं पूर्ण स्वच्छता झाली. ही पेर सीताफळचं झाड किती स्वच्छ. धन्यवाद. अशाच ब्लॉगसाठी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, कमेंट, शेअर करा.